पाहिजे होतं ना ती घर. राहा की आता एकटी बिनधास्तपणे, निवांत राहा. तुला कशाला कोण पाहिजे? आणि तीनदा कशाने का अशी वागायला लागली म्हणून भावाला भाव म्हणतोय, काय करायचं मह्या सांग तू आता मी काय करू. आणि पाहिजे तर तुला पूर्ण घर दिलं, मला ही पाहिजे सगळं सगळं दिलं, अजून काय पाहिजे तुला? आ सांगतीया. आणि म्या तुझं काय वाटोळ केलं नाही जोते, तुला मी शेवटचं सांगतीया. तू तीनदा तीनदा मला वाईट बोलती का नाही, माझं मस्तकाला पाक पेट होलं करत नाही. मी मस्त चांगली आहे, मी चांगली आहे, लेकरं चांगली आहे, ती ह्यांनी चांगलं आहे, तर भाऊजी चांगला आहे, तर पोरगी चांगली आहे, सगळे चांगले आहे. ती तुझी विचार करते ही वाईट विचार करते, तू चांगलं विचार करून राही नाही. तुला जरी चांगलं बोललं तरी तू वाईटच विचार करून वाईटच बोलती या. तुला सरळ सांगितलं तर तुला अवघड लागतं या. अगं तुलाच घर पाहिजे होतं की मोठं घर, आणि आज त्याच घरात कोण नाही, एकटी आहे तू. आता कसं कळायला लागलं? घर असून पण उपयोग नाही ग, घरात माणसं पण लागते ती. नुसतं घर मोठं असून काय उपयोग नाही, त्या घरात राहणारी माणसं आपली पाहिजे ती, आपल्यावर प्रेम करणारी पाहिजे ती. माणूस घर बांधतय, घर माणूस बांधत नाही, एवढं लक्षात ठेव. किती पण घर मोठं असू दे, त्या घरात माणसं असते ती, तेव्हा त्या घराला घर पण येतं, त्या घराला शोभा येते. तुलाच पाहिजे होतं ना ती घर. राहा की आता एकटी बिनधास्तपणे, निवांत राहा. तुला कशाला कोण पाहिजे? आणि तीनदा काय म्हणते ग परिवाराचं काय सांगती, कुटुंबाचं काय सांगती तू? कुटुंबाचं मला सांगती काय तू? भाऊजी आज काय जेवलं की तुझ्या पोटात दुखायला लागलं, बोलून दाखवलं लगे, तिथं नेऊन खायला घातलं. लेकरू आलं नसल, खेळलं खेळलं, पोरगी झोपली खेळून खेळून खाऊन पिऊन, मग तुझ्या पोटात दुखायची काय गरज आहे? आलं नसल लेकरू, लेकराला येऊ दिलं नाही म्हणतीया. अगं जरा खरं बोल, लेकरू येऊ देऊन अडवून राहत नसतं, जाऊ नको म्हणल्यावर जायचं थांबत नसतं, एवढं लक्षात ठेवू. लेकरू आहे शेवटी ती. मोठं लाट घर आणि घरात मी एकटी. राहा की बिनधास्तपणे, चार खोली आहेत त्या, निवांत राहा गे. तुला तीच पाहिजे होतं की घर, तुला माणसाची कशाला पाहिजे गरज आता? तुला कशाला का पाहिजे नवरा, पोरग, पुरगी, दीर, जाव, कशाला पाहिजे कोण तुला? आणि काय ग भावकीचं भावकी केली काय तू आम्हाला? त्या भाव भावाला भावकी केली, भावापासून भाव तोडायला लागली, सगळ्या घराचा सत्यानाश करायला लागली या. मन इटून चालली, पाक बोलून शिना एवढं बोलायला लागली वाईट वांगाड. गप गप बसती तरी तू गप बस नाही या. तुझं तोंड चालूच आहे, बंदच नाही होईस सुद्धा. केलेला अन्न पाणी सुद्धा खा वाट नाही. भात केलेला इथं, ओके भात तसाच भात आहे ती.
भाऊजीनं अगं दोन घास सुद्धा नीट खाल्लं नाही तर ग, दोन घास सुद्धा खाल्लं नाही तर नीट. टेन्शन टेन्शन आलंय त्यांना, टेन्शन का अशी वागायला लागली म्हणून. भावाला भाव म्हणतोय काय करायचं मह्या सांग तू आता मी काय करू. आणि तू काय म्हणती त्याला शिकवतोय येडं केलंय. अगं शिकवलं असतं येडं केलं असतं तर तुझ्यापाशी राहू दिलं नसतं, तुला ही तर ठेवूनच घेतलं नसतं आम्ही. कळलं का? किती जर केलं तर तुमचं कुटुंब तुमची तुम्हाला लागणार आहे. आम्हाला तुमचं कुटुंबातनं तुम्हाला वेगळं करून आम्हाला काय भेटायचं आहे, काय भेटायचं आहे सांग. आणि बापानं शर्ट दिलेली सांगती या. अगं तुझ्या परपंचासाठी बापानं दिलं, तुम्हाला करून खायचं कळत नाही. दोन शर्ट आहे ती तुझं काम आहे ते का ती भाऊजीचं काम आहे वी? तीनदा तीनदा तिथंच येते या. दोन दांड राहायती त्याचं बघा ना मला पैसे दिला आणि माझ्यापासून घेऊन गेला. चांगलं बोल, चांगलं राहा, चांगलं विचार कर. काय करायचं आहे तर तुझा अण्णा जर येऊन आलं तरी काय करणार आहे तर? चूक बरोबर काय बघताला का नाही तर? आ अगं नशीब म्हण तसला नवरा भेटलाय, नशीब बघ. काय तुझं वाईट केलं नव्हतं आम्ही, चांगलंच केलं. घर पाहिजे तर तुला पूर्ण घर दिलं, मला ही पाहिजे सगळं सगळं दिलं, अजून काय पाहिजे आहे तुला? आ आज एक दिवस नवरा लिकरू तुझ्यापाशी आलं नाही, ती त्याच्या भावापाशी थांबली तर तुला वाईट वाटायला लागले. एक दिवस दाखवलं नाही घराचं, घरानं रंग काय असतंय काय नसतंय. माणसाशिवाय घर गोड दिसत नाही, एवढं लक्षात ठेव. जेवढं घर मोठं तेवढं मन पण मोठं लागतं. राहायला कुठं पण कसं पण राहू दे ग, विचार चांगलं कर. भलं तू पत्र्यात राहा, बंगल्यात राहा, झोपडीत राहा, पण तू विचार चांगलं कर. तुला अजून पण सांगतीया, आणि म्या तुझं काय वाटोळं केलं नाही जोते, तुला मी शेवटचं सांगतीया. तू तीनदा तीनदा मला वाईट बोलती का नाही, माझं मस्तकाला पाक पेट होतोय तर काय कळ नाही मला. त्या भाऊजीनं अगं दोन घास खाल्लं नाही तर म्हणती तिथं जाऊन खाऊन पिऊन बसली ती या, इकडे येईना ती खाऊन बिचारा कुठे गेलाय ती सांगितलं सुद्धा नाही, भावानं घेऊन गेलं म्हणून ती या कुठे गेले तर त्यांना आम्हाला सुद्धा माहित नाही. आमचं सुद्धा सकाळ धरणं फोन उचललं नाही तर ह्यांना म्या म्याच म्हणलं फोन लावा भाऊजी कुठं आहे कुठं नाही बघा. ह्यांनी मला खवळायला लागलं, तुमच्या पाय ती कुठं गेला या, तुमच्या पाय म्हणजे तुझ्या पाय आणि माझ्या पाय. त्या भाऊजीला त्रास आहे. आ तोंड जरा बंद ठेव उईस, कुलूप लाव त्या तोंडाला उईस. बारकी आहे बारकी बनूनच राहा, मोठा घास घ्याय जाऊ नको.
तुला लय वेळा मी सांगितलं, तो काय माझं केलंय? काय केलंय मला बोलून दावती तू? तुमचं केलं म्या सगळं बघितलं. काय बघितलं तो माझं? काय केलं तो माझं सांगे? कधी काय केलं का तो अंगमती माझं? मी बाहेर कुठे गेले तर लेकरं दारा काढते ती, तुला दारा सुद्धा काढा येत नाही. आणि तो काय केला माझं? माझ्या लेकरासनी कधी दोन चार भाकरी करून घातलेल्या ती सुद्धा काढती तू. आणि तू दुसऱ्यांना म्हणती बोलून धावती ती बोलून धावती, तू काय शिल्लक बाकी ठेवती या? काय राखलं तो? नाही बोलायचं ती सुद्धा तो येळ आणली बोलायची. हा नाही बोलायचं ती सुद्धा बोलायची येळ आणली. आजपर्यंत ही बिचारा पियत होता, कसा धिंगाणा होता, तुला त्यावेळेस पण माहिती होत कसं कसं मी दिवस काढले ती. आता कुठं चांगलं दिवस आलं तर कशावरून ना कशावरून चालू करताय, कशावरून ना कशावरून चालू करताय. आम्हाला वाईट म्हण, आम्हाला बोलू नको काय, पण आमच्यासाठी त्या भाऊजीला त्रास देऊ नको तू. त्या भावा भावाला तोडायच नाही आपल्याला, एवढं लक्षात ठेव. ती एका आईबाची लेकरं आहे ती, आपण पण कुणाची आहे तर लेकरं आहे, आपल्या पण पाठी भाऊ बहीण आहे ती. काय आज आपण त्यांची तुटली तर आपली सुद्धा तुटते ती, म्हणून कुणाची कुणापासून तोडायची नाही ती. एवढं लक्षात ठेवून जरा डोकं चालव. नसलं तर म्हणायचं की ही नाही ती नाही, आणावं ही करावं थांबावं, जीव्या खाव्या पिव्या. तू फुगून राहायची, तू बोलायची नाही. त्या माणसानं काय तिथं बसावं का एकट्यानं? भावानं हात केला की निघून जातोय, भावानं हात केला की निघून जातोय म्हणती या. अगं मया ती प्रेम असतं भावाला भावावर, म्हणून बोलवते ती, म्हणून बोलते ती. आज नाही उद्या शान होतेली, येळ काळ निघून जाईल म्हणून शिना सावरत असते ती. तू त्यात गैरसमज करून घेती. तू तर काय लोकाची नाही, आमच्याच परिवारातला हिस्सा आहे तू. काय तू काय परकेची नाही, तुला वाईट म्हणत नाही आम्ही, इगळून काढली नाही तुला, तुला एकटं पाडलंय एवढं लक्षात ठेव. काय केलंय तुला? एकटं पाडलंय. तू जी वागती जी बोलती ती तुझ्या डोक्यात शिरायसाठी तुझ्या संग तसं वागावं पण लागतंय आम्हाला. काय बोलण्याची पद्धत असती.